अर्धा जुलै उलटूनही तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस झाला नसल्याने खरीपाची पिके धोक्यात आली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. जून महिन्यात झालेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांनी खरीपाची पेरणी केली. तालुक्यात खरीपाची पेरणी 100% झाली आहे. मात्र त्यानंतर पावसाने डोळे वटारल्याने उन्हामुळे तर पावसाअभावी पिके कोमेजू लागली आहेत. तालुक्यातील धरणातही मृतसाठा असल्याने पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तालुक्यात यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला आहे. सध्या कळवण तालुक्यात 141 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून कसमादेची तहान भागवणाऱ्या चनकापूर धरणात केवळ 4 तर पुनंद धरणात 23% पाणीसाठा आहे. अशीच परिस्थिती राहिली तर येत्या काळात तालुक्यामध्ये पाणी टंचाईचे मोठे संकट उभे राहील. शेतकऱ्यांनी कर्ज काढून महागलेली बी बियाणे, खते खरेदी केली आहेत, पण पावसाअभावी पिके वाया जात असल्यामुळे त्यांच्यावर दुबार पेरणीचे संकट निर्माण झाले आहे. गेल्या 5 वर्षांपासून तालुक्यात पावसाच्या सरासरीत सातत्याने घट होत असल्याने तालुक्याला पाणी टंचाईचे ग्रहण लागले आहे. पावसाअभावी विहिरींनी तळ गाठला आहे. परिणामी पाणीदार तालुक्यालाही दुष्काळाचे ग्रहण लागलेले असून बळीराजा मुसळधार पावसाच्या प्रतीक्षेत आहे. Prabandhbhumi Newsसाठी गिरीधर पवार, कळवण.